नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. मा वाढीव महागाई भत्ता केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेला वाढीव दोन टक्के राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा देखील डी ए केंद्रीय कर कर्मचाऱ्याप्रमाणे दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पंचावन्न टक्के इतका होणार आहे. राज्य सरकारकडून दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून राज्य कर्मचारी व निवृत्तीवेतन धारकांच्या डी एमध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. परंतु अधिकृत शासन निर्णयास मुहूर्त लागत नसल्याने सदर निर्णय हा लांबणीवर जात आहे. सूचनानुसार प्राप्त माहितीप्रमाणे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. त्यामुळे माहे जुलै महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव दोन टक्के वाढीव डी ए दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून डी ए थकबाकीसह रक्कम अदा केली जाईल. वित्त विभागामार्फत प्रस्ताव मुख्यमंत्र्यांच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आले असल्याचे वृत्त समोर येत आहे. मुख्यमंत्री यांच्या मंजुरीनंतर डी ए वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची शासन महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.